मिरजेत भरदिवसा गोळीबार. दैनिक Vruttveg News नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. मिरजेतील चर्च रोड जवळील आज एका सलून दुकानात दोन गटात जोरदार हाणामारी झाली. हा वाद पूर्व वैमनस्यातून झाल्याचे समजते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गणेश तानाजी कलगुटकी, राहणार वडर गल्ली, मिरज याने मागील झालेला वाद डोक्यात धरून रोहित संजय कळगुटकी, राहणार वडर गल्ली, मिरज याच्यावर गोळीबार केला. पिस्तुलाच्या सहाय्याने एक फायर राऊंड उडवल्याने जोरात आवाज झाला. सुदैवाने काही आकस्मिक घडले नाही. दोघेही राहणार वडर गल्ली येथील आहेत. ही घटना मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. घटना झाल्यावर लगेचच मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण राजकर यांच्या माध्यमातून पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सामंत, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक अण्णासाहेब गादेकर यांनी माहिती घेतली असता घटनेची अद्याप विस्तृत माहिती मिळालेली नाही. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे व पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.